नमस्कार मंडळी, मी durga_parbhanikar आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये आंबाड्याची भाजी आणि भाकर करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक आंबाड्याच्या भाजीची जोडी घेतली. सर्वात पहिल्यांदा आंबाड्याची भाजी निवडून घ्यायची आहे. तर भाजी निवडताना ना शेंडे शेंडेच घ्यायची, जास्त बुडाचा भाग घ्यायचा नाही. तर इथे संपूर्ण भाजी निवडून झालेली आहे. एक दोन पाण्याने स्वच्छ भाजी धुवून घ्यायची आहे. भाजी धुवून झाली की आता आपण भाजी शिजायला टाकूया. गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये स्वच्छ धुतलेली आंबाड्याची भाजी टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसं पाणी टाकून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर यावर झाकण ठेवायचं आणि भाजी शिजत ठेवायची आहे. भाजी शिजेपर्यंत आपण दुसरी तयार करून घेऊया. तर भाजी फोडणी देण्यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे. तर कांदा ना खूप जास्त वापरायचा आणि बारीक बारीक चिरूनच कांदा वापरायचा, म्हणजे भाजीला खूप मस्त चव येते. तर इथे मी संपूर्ण असा कांदा कट करून घेतलाय बघा, आणि जास्तच कांदा घेतलाय मी भाजीसाठी. कांदा कट करून झाला की आता आपण लसूण पण बारीक बारीक कट करून घेऊया. तर ही भाजी खूप मस्त चवीला लागते, आंबट चवीची असते, खूपच मस्त लागते. तर आपला लसूण पण कट करून झालाय. आता आपली भाजी पण शिजली बघा. तर इथे तुम्हाला मी दाखवते, इथे मी पळीनं दाखवते तुम्हाला. तर मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण भाजी खाली उतरून घेऊया. तर इथे मी ना चाळणीत भाजी उपसून घेत आहे, म्हणजे खाली याचं संपूर्ण पाणी निचरत आहे. खाली एक पातेलं ठेवले, चाळणीमध्ये भाजी टाकून असं चमच्यानं दाबून घ्यायचं, म्हणजे यामधलं संपूर्ण आंबट पाणी निघून जाते. तर तुम्हाला जास्त आंबट भाजी नको असली तर 2-3 पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. आमच्या इथं आंबट आवडते म्हणून मी स्वच्छ धुवून घेतली नाही. तर आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकले, जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की बारीक कट केलेला कांदा लसूण टाकून कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतला की यामध्ये आपल्याला घालायचे आता सुके मसाले. तर इथे मी लाल तिखट घातलेले. लाल तिखट ना थोडं जास्त वापरायचं, म्हणजे भाजी खूप मस्त लागते. थोडीशी हळद टाकायची आणि लसणामध्ये चांगलं हे लाल तिखट हळद पावडर मिक्स करून घ्यायचं आणि लगेच यामध्ये आता शिजलेली आंबाड्याची भाजी टाकायची. आंबाड्याची भाजी टाकली की चांगले एकदा हे चमच्यानं मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये टाकायची भिजलेली हरभऱ्याची डाळ. भाजी करण्यापूर्वी अर्धा तास ही डाळ भिजत ठेवायची. इथे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट पण टाकलाय, चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आपली आंबाड्याची भाजी तयार आहे. आता आपण त्यासोबत खाण्यासाठी ज्वारीची भाकर पण तयार आहे. ज्वारीची भाकर आणि आंबाड्याची भाजी खूप मस्त कॉम्बिनेशन आहे, खूप मस्त अशी चवीला लागते. तुम्ही पण या पद्धतीने नक्की आंबाड्याची भाजी करून बघा, खूपच मस्त लागते. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.